ते वाट कृपेची करीतो, ते दिशास स्नेहीची भरितो, जीवातळी अंथुरेतो आपला जीव. असा आहे संतांचा सर्वाभूती कळवळा. पंढरीच्या विठ्ठलाचा नामगजर करीत करीत प्रेमभक्तीचा सोपा मार्ग या संतांनी, या कृपावंताने आपल्या महाराष्ट्राला दाखविला. थोर संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींचा हरिपाठातील एक महत्वाचा अभंग म्हणजेच देवाचिये द्वारी उभा क्षणभरी. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेला, तेणे मुक्ती चारी साधियेला, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी रे, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी. असोनी संसारी जीवे वेगू करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, असोनी संसारी जीवे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, बाह्य सदा, रे देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी. ज्ञानदेव माने व्यासाचिये गुणे, ज्ञानदेव माने, ज्ञानदेव माने व्यासाचिये गुणे, द्वारकेच राणे पांडवा घरी, द्वारकेच राणे पांडवा घरी, पांडवा घरी रे देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, उभा क्षणभरी.
या अभंगाचा साधा सरळ सोपा अर्थ आपण जर काढला तर असा होईल, देवाच्या दारात क्षणभर उभं राहिलं तर आपल्याला चारी मुक्ती मिळून परमेश्वर प्राप्ती होते. परंतु खरोखरच इतका साधा सोपा अर्थ असला असता तर ज्ञानोबा माऊलींनी काही सांगण्याची गरज नव्हती. ज्ञानोबा माऊलींना काय अपेक्षित आहे तर या जीवनरूपी या संसारातून, या जीवनरूपी नौकेतून आपल्याला तारायचं असेल तर ते आपल्याला कोण तारणार, तर आपलं हे चांगलं कर्म. यासाठी आपलं कर्म चांगलं पाहिजे, या कर्मालाच आपण देव मानलं पाहिजे असं ज्ञानेश्वर माऊलींचं म्हणणं आहे. या सत्कर्माच्या दारात आपण सतत उभं राहिलं पाहिजे, म्हणजे सतत सत्कर्म करत राहिलं पाहिजे, तरच आपल्याला परमेश्वर प्राप्ती होईल आणि या संसारातून आपण नक्कीच तारून जाऊ शकतो. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात.